देशात बहुतांश भागात पावसानं जोर धरला आहे. ईशान्य भारतात मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. मुसळधार पावसाच्या इशाऱ्यामुळे उत्तराखंडमधील चारधाम यात्रा थांबवण्यात आली आहे. भाविकांनी आहे तिथंच मुक्काम करावा, ऋषिकेशच्या पुढं प्रवास करू नये असं आवाहन प्रशासनानं केलं आहे. आसाममध्ये गेल्या 24 तासात पुरात आणखी 6 जणांचा मृत्यू झाल्यानं पुरातील मृतांची संख्या 58 वर पोहोचली आहे. राज्यातील पूरस्थिती कायम आहे आणि 29 जिल्ह्यांमधील सुमारे 24 लाख लोक अजूनही पुराच्या तडाख्यात अडकले आहेत. राज्यभरात 3500हून अधिक गावं आणि 68,000 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झालं आहे. NDRF आणि SDRFच्या पथकांकडून मदत आणि बचावकार्य सुरू आहे. ब्रह्मपुत्र, बराक आणि त्यांच्या सर्व उपनद्या धोक्याच्या पातळीवरून वाहत आहेत. दरम्यान भारतीय हवामान विभागानं पूरग्रस्त आसाममध्ये मुसळधार ते अतिवृष्टीचा इशारा दिला आहे.